शिंदे गटाला आणि काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली हे मोदी सरकार नाही किंवा भाजपचं सरकार नाही आतापर्यंत मोदींच सरकार मोदी तिसरी बार मोदी गॅरंटी मोदी है तो मुमकिन है सब कुछ मोदी का ते चित्र नव्हतं एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे दोन टेकू महत्वाचे आहेत दोन बाबू नितीश बाबू चंद्रा बाबू या टेकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं पियुष गोयल मंत्री झाले ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने तर हे तुडून घ्यायला तयार राष्ट्र ते तुटून घेतलं आहे त्यांना काही मिळणार नाही मी सांगतो त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं जतींद्राम मांजी सारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे बरोबर आहे या नकली सेने शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना किती आहे आठ कशी असते तुम्ही सुद्धा ईव्हीएम सारखल सारखी जागा धापलीत का प्रश्न असा आहे की यांना त्यांच्या अवकात दाखवली तुम्ही आमच्या आश्रिता तुम्ही आमच्या गुलामात अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल की दीडशे कोटीची प्रॉपर्टी दाऊशी संबंधित होती ती परत केली अजून काय पाहिजे डेढ़ करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना प्रफुल तो पटेल का ईडी ने जो जब्त किया था डीढ़ करोड़ का जो दाऊद के साथ निक्शक् लगाया था तो आपको मंत्री पद क्यों चाहिए डेढ़ से करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया आपके सब केसेस पीछे ले लिए तो इसलिए मंत्री पद नहीं मिला है और गुट का भी यही हाल है कि पापा आपके स... तो तेज बोलती ते, ते, ते हे जातात कुठे त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल लागे ते तुरुंगात जातील वापस जेल जाना पडे का वापस प्रॉफ्ट पडतील की प्रॉपर्टी जप्त हो जायची पण काल हे सगळं होत असताना जम्मू काश्मीरमध्ये भयंकर असा अतिरेकी हल्ला झाला आतंकवादी हल्ला झाला श्रद्धाळूंच्या बसवर आणि दहा जणांचा बळी गेला त्याच्यावरती अजूनपर्यंत नरेंद्र मोदी असतील अमित शाह असतील यांच्याकडनं काही संवेदना व्यक्त झालं तर मला दिसत नाही निवडणूक काळामध्ये अमित शहा वारंवार सांगत होते आम्ही जम्मू काश्मीरवरती नियंत्रण मिळवलं जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित केली अतिरेक्यांचा बिमोड केला पण काल अतिरेक्यांनी दाखवून दिलं की दुर्दैव आहे की आम्ही अजून आहोत आणि सरकार नाकाम ठरलेलं आहे